तर काल मंत्रिपदाची चर्चा झाली, मात्र आज फोन आलेला नाहीये. प्रफुल्ल पटेल अजूनही मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रफुल्ल पटेल यांच्या संदर्भात काल मंत्रिपदासंदर्भात चर्चा झाली, मात्र अजूनही प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपदाच्या साठीचा फोन आलेला नाही. त्यामुळे प्रफुल्ल पटेल हे मंत्रिपदाच्या अजूनही प्रतीक्षेत आहेत. राज्यातील सहा खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आला, मात्र प्रफुल्ल पटेल यांना अद्यापही फोन आला नाहीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, राज्यातील सहा खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे, मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची चर्चा होती, मात्र अद्यापही प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपदासाठी फोन आला नाहीये.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर शपथविधीपूर्वीच सर्व खासदारांना ज्यांची ज्यांची केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे अशा सर्वच खासदारांना फोन जो आहे तो पीएमओ ऑफिस कडून करण्यात आलेला आहे. मात्र अद्याप सुद्धा जे राष्ट्रवादीचे खासदार आहेत राज्यसभेचे प्रफुल्ल पटेल यांना अद्यापही फोन आला नसल्याने त्यांच्या निवासस्थानी जे आहे म्हणजे सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी सर्वांचीच बैठक म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, छगन भुजबळ असतील, त्याचप्रमाणे धनंजय मुंडे आणि प्रफुल्ल पटेल हे स्वतः त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. त्याचप्रमाणे थोड्या वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस देखील या बैठकीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे अमित शहांसोबत जी झालेली बैठक होती, कारण राष्ट्रवादीकडे दोन खासदार आहेत आणि या दोन्ही खासदारांपैकी मंत्रिपद मंत्रिपद मिळणार असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र अद्याप फोन आला नसल्याने आता केंद्रीय मंत्रिपदाची वर्णी लागते की नाही अशी देखील एक शंका आहे. आणि राष्ट्रवादीला किती दोन खासदार असल्या कारणाने कोणकोणती खाती मिळत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांना अद्याप फोन आलेला नाहीये. ज्या ज्या राज्यातल्या अनेक खासदारांना हे फोन आलेले आहेत, राज्यातील सहा खासदारां खासदारांची वर्णी जी आहे ती केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये लागलेली आहे. मात्र राष्ट्रवादीच्या खासदारांना अद्याप फोन आला नसल्याने आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. जगदीश.
जी जी तर आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरीजी सुद्धा जोडलेले आहेत. अमोलजी, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. खरं तर शरद पवार यांच्या पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत चांगलं यश मिळालेले आहे. अशा पार्श्वभूमीवर शरद पवार यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. असं असताना सुद्धा प्रफुल्ल पटेल यांना अद्यापही मंत्रिपदासाठी फोन आला नाहीये.
संध्याकाळी सव्वा सात वाजताचा शपथविधी आहे.
हम्म
राज्याचे उप दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या विद्यमान खासदार तटकरे साहेबांच्या निवासस्थानी आहेत आणि काही मिनिटांपूर्वी स्वतः प्रफुल्लभाईंनी पत्रकारांना संबोधित करताना सांगितलं की अद्यापपर्यंत पीएमओ ऑफिसमधून त्यांना कुठलाही फोन आलेला नाही. आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की महायुती म्हणून आम्ही भक्कम आहोत. शेवटी हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असतो.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीनही ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि त्यातून योग्य तो मार्ग निघेल.
जे मात्र अमोलजी, राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणं गरजेचं आहे, कारण आता आगामी विधानसभा निवडणुका सुद्धा तोंडावरती आहेत, अद्याप सुद्धा फोन आलेला नाहीये, कसं पाहता याकडे?
नाही, एक लक्षात घ्या की शेवटी कार्यकर्ता म्हणून प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला अशी अपेक्षा असते की आपल्या नेत्यांना त्या ठिकाणी वरिष्ठ केंद्रामध्ये स्थान मिळावं. पण शेवटी महायुतीमध्ये वर काय निर्णय होतात त्याबद्दल आम्ही सांगू शकत नाही. अपेक्षा कार्यकर्ता म्हणून आम्हाला नक्कीच आहे, पण याचा अर्थ आगामी विधानसभेवर याचे काही परिणाम होतील असंही आम्ही ग्राह्य धरत नाही.
जी
फक्त एक मॉरल सपोर्ट भेटेल की केंद्रीय म्हणजे एनडीएच्या सरकारमध्ये जर आम्ही त्या एखाद्या चांगल्या जबाबदार जागेवर जर प्रफुल्लभाई असले तर आम्हाला थोडंसं मॉरल आमचं आणखी बळकट होईल आणि आम्हाला विश्वास आहे की तसंच होईल, शपथविधी संध्याकाळी होऊ शकतो असा कार्यकर्ता म्हणून विश्वास ठेवायला काही हरकत नाही आणि त्याच्यामुळे थोडीशी काही उभारी येणार एवढं मात्र नक्की.
हो.
पण नाही जर झालं असं, समजा शेवटच्या क्षणी नाही झालं, एनडीएने नाही घेतला तसा निर्णय, तरी काही खचून जाण्याची किंवा हताश होण्याची गरज नाही. शेवटी एनडीए आम्हाला सकारात्मकच त्या ठिकाणी सपोर्ट करेल आणि मित्र पक्ष म्हणून सन्मानाचं स्थान जे परवाच्या दिवशी बैठकीमध्ये अजितदादांना दिलं होतं तसंच स्थान आमच्या महाराष्ट्राला दिल्लीमध्ये सुद्धा असेल याबद्दल माझ्या मनात साशंकता अजिबात नाही.
नक्कीच. अमोलजी, शेवटचा प्रश्न, तुम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे की मंत्रिपद मिळू शकतं आणि मंत्रिपद असेल तर ती ताकद वेगळी असेल हे हे सुद्धा तुम्ही मान्य करताय. मात्र कालपासून प्रफुल्ल पटेल किंवा राष्ट्रवादीला एक तरी मंत्रिपद मिळेल अशी चर्चा होती, मात्र आता अशी माहिती समोर येते की मिळणार नाहीये किंवा मिळू शकतं. मात्र याचा या संदर्भात असं काय घडलं असावं असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटत नाही तसं काही घडलं असावं, कारण शपथविधीचा वेळ संध्याकाळी सव्वा सात वाजताचा आहे.
हम्म
आता जेमतेम बारा साडेबारा वाजलेत, त्याच्यामुळे चार पाच तासात काहीही होऊ शकतं.
हम्म
एक राज्यमंत्रीपद आणि एक केंद्रीय मंत्रीपद मिळेल अशी मीडियाद्वारे चर्चा होती आणि तसं हो व्हावं अशी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची अपेक्षा आहे.
ठीक आहे, तर चार पाच तासात काही होऊ शकतं असं अमोल मिटकरीजी म्हणताय. धन्यवाद अमोलजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, खरं तर राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळेल, राज्य मंत्रिपद सुद्धा मिळू शकतं अशी चर्चा होती, मात्र आता अशी माहिती समोर येते की या संदर्भात अद्यापही फोन आलेला नाहीये.
जगदीश, सव्वा सातची ही संपूर्ण शपथविधी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अनेक खासदारांना फोन जे आहेत ते पीएमओ ऑफिस कडून गेलेले आहेत, मात्र अद्याप राष्ट्रवादीच्या खासदारांना फोन आलेले नाहीयेत. त्यामुळे एक संभ्रमावस्था जी आहे ती राष्ट्रवादीमध्ये पाहायला मिळते. मात्र उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या बैठकीतून काहीतरी तोडगा निघू शकतो किंवा या बैठकीदरम्यानच प्रफुल्ल पटेल यांना फोन देखील येऊ शकतो. त्यामुळे या संपूर्ण घडामोडींवरती आपलं लक्ष असणारच आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांना केव्हा फोन येईल आणि त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जे काही महायुतीचा परफॉर्मन्स होता या परफॉर्मन्स वरती एनडीएतील नेते नाराज आहेत, कारण महायुतीला सर्वात मोठा फटका हा महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे आणि याचमुळे राष्ट्रवादीने चार जागा लढवल्या होत्या, मात्र एकाच जागेवरती यश जे आहे राष्ट्रवादीला मिळालेलं आहे आणि याच कारणासाठी कुठेतरी राष्ट्रवादीला या मंत्रिपदाच्या रेसमधून मागे आणतायत का किंवा ऐन टायमाला म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये केंद्रीय मंत्रिपद देतायत का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र सव्वा सात वाजता ही शपथविधी प्रक्रिया सुरू होईल आणि यामध्ये प्रफुल्ल पटेल आता केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतायत का याकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. जगदीश.
कुणाल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.